काय येतं?
3 बाटी चूरमा लड्डू दाल लहसुन चटनी देसी।
200 रुपयाला. हे बघा, हे पाय
कलेजी आहे, जवळा आहे. आज व्हरायटी कमी ठेवले.
आहे 120 रुपये. बांगडा फ्राय आहे 100 रुपये. सुरमई कढी 2 पीस येणार 150 रुपयाला. वांगे भरी 300 रुपयाला. लॉंग शॉर्ट्स आणि कानातले असं 3800 200 रुपयाला आहे. रिओन 300 रुपये, 100 रुपयाला आहे. हे बघा, 100 रुपये पाव आणि 60 रुपये.
60 रुपये.
4 150ला 6 पीस.
हे 150ला 6.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलो डोंबिवली वेस्टला आहे ना, बावनचाळ जवळ आहे ना, रेल्वे मैदानामध्ये सुरू आहे भव्य कोकण जत्रा. शेवटची तारीख आहे 8 डिसेंबर 2024 आणि वेळ आहे संध्याकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता सुरुवात करूया. पहिले तुम्हाला गेट दाखवतो. बघा, हा गेट आहे आणि या साईडला आपण बघू शकतो बॅनर आहे. आणि आता आपण आत जाऊया आणि आतमध्ये जाऊन आपल्याला बघायला भेटतं काय काय स्टॉल ते बघूया आता. हे बघा, असं खूप सुंदर असं आहे ना डेकोरेशन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, झुंबर पण लावलेलं आहे स्टार्टिंगला एंट्रन्सलाच. आणि एकूण इकडे आहेत ना 70 ते 75 स्टॉल आहेत. हे बघा, हे असं पूर्ण राऊंडमध्ये. हे बघा, इकडून जो आहे ना त्या साईडला आपण बघू शकतो, त्या साईडला आहे ना फूड स्टॉल आहेत सगळे आणि या साईडला आहे ना कंझ्युमर स्टॉल आहेत. सगळ्यात पहिले हे बघा, इकडे ज्वेलरीचा स्टॉल आहे. हे ज्वेलरी इकडे. ताई, ताई याची काय प्राइस आहे लॉंगची?
350ला सेट आहे कॉम्बो
350ला काय?
विथ कानातले आणि एक शॉर्ट पण.
ओके, हे बघा, 350 रुपयाला लॉंग शॉर्ट्स आणि कानातले असा पूर्ण सेट आहे. हे बघा, आणि कानातले काय प्राइस होतं? चलो, 100 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
100 पासून स्टार्टिंग आहे. 350 मायक्रो आहे.
आणि हे
हे 150 आहे एवढे.
अच्छा 150 रुपयाला आहेत का?
200 वरती 100.
अच्छा, हे 100 रुपयाला आहे, वरचे ते 100 रुपयाला आहेत. हे पण 150 ना?
कमी नाही करायचे कशा? नाही, कमी नाही, फिक्स रेट आहे.
हे आमचं स्वतःच आहे, महिला बचत गट स्वतः बनवतात.
कितीला आहे मंगळसूत्राची प्राइस?
650 पासून स्टार्टिंग आहे.
650 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
आणि कॉपर पाहिजे, 2-3 वर्ष खराब नाही होणार.
अच्छा, 2-3 वर्ष वापरू शकतो चांगले.
आरामात.
अच्छा, thank you. हे बघा, हा एक बाजूला एक आहे, इकडे आपण बघू शकतो बो आहेत असे वेगवेगळे प्रकारचे आहेत. ताई, कसं प्राइस आहे बोची? हा 50 रुपये. आणि हे वाले? हे पण 50. आणि इकडे 30 रुपये.
इथे सगळे 30 वाले.
अच्छा, हे सगळे 30 वाले आहेत काय?
हा, इथे 50.
ओके, हे बघा, हे 30-30 वाले आहेत. हे बघा, हे 30ला 2 आहेत.
50ला 2 आहे.
अच्छा, 50ला 2 आहेत.
एक 30ला एक 50ला 2.
ओके ओके, एक 30ला आहेत, 50ला 2 आहेत. हे पण 30 रुपयाला आहे, 50ला 2.
हा हा.
हे बघा, छान आहे. आणि इकडे किती वाले आहेत बोलले?
इथे 50ला एक आहे.
अच्छा, हे 50 रुपयाला एक आहे.
हा, 50 रुपयाला एक.
थोडं हेवी क्वालिटीमध्ये आहेत.
छान, thank you. हे बघा इकडे आता हे समोर आपण बघूया, समोर आपल्याला काय बघायला मिळतं. अरे वा, सुंदर आहे, सिल्वर मध्ये आहेत.
ही 1300 रुपये.
ताई कसं आहे, सिल्वर मध्ये आहेत काही?
व्हाईट मेटल मध्ये दादा, कधीही काळा होत नाही. याला घासाला तुम्हाला काही पितांबरी वगैरे असं काही लावायचं नाहीये, हा असंच राहतं.
हे असंच राहतं काय?
आणि घरात बसल्यावर कितीही वर्ष, आता 21 वर्ष मला झाली बिझनेस मध्ये.
किती वर्ष? अच्छा अच्छा, 21 वर्ष तुम्हाला झाले.
50 रुपये,
छान आहे. स्टार्टिंग काय प्राइस आहे? 50 रुपये.
50 पासून 25,000 पर्यंत वस्तू मागवा.
हे 50 रुपयाला आहे.
हे 70ला आहे, हा 130, हे 200, 150 रुपये,
हे कितीला आहे? 130. अच्छा, हे मोठं 200, हे 150. हे कितीला आहे?
120 रुपये.
120.
हे हत्ती बघा 2200 रुपये
2200 रुपयाला हत्ती जोडी 2200ला.
जोडी जोडी. 200 पासून हत्ती जोडी आहे आपल्याकडे, तर 2200 पर्यंत.
आणि हे कितीला आहे?
ही 1300 रुपयाची.
1300 रुपयाला.
ही बघा 3800.
3800.
हातात घेऊन बघा, वजन बघा त्याचं.
अरे बापरे, हो वजन आहे हा.
3300,
कितीला आहे कृष्णाची?
3300.
3300.
एकदाच ह्या लाईफ टाईम वापरा असं वस्तू आहे. हा 350 रुपये.
अरे सुंदर, 350 रुपये. छान.
70 रुपयाला आहे ताई फक्त.
हे बघा इकडे हा चप्पलचं आहे. काय प्राइस मध्ये दादा चप्पल?
200 आहे दादा, सगळे 200.
200 आहेत. अच्छा, कोणतीही घ्या 200.
कोणतेही घ्या, जे आवडे ते घ्या.
हे बघा कोणतीही घ्या 200. हे बघा, ही पण 200. दाखवा 200, कोणतीही घ्या 200 रुपयाला आहे. हे बघा
बघा दादा 200.
एक एक पॅटर्न दाखवतो मी तुम्हाला. अच्छा, इकडे काय, इकडे गाऊन आहेत वाटतं. कसे दादा गाऊन?
मी बरं आहे, तुम्ही कसं आहे?
बस एकदम मस्त मजेत एकदम.
काय बोलताय?
हे कसं आहे?
Night suit 450.
night सूट आहे 450. आणि गाऊन
Gown starting 150 से, 150 से.
कोणते आहे 150 रुपयाला?
हे बघतायत ताई.
अच्छा, ताई बघतात ते 150 वाले आहेत काय? आणि हे कितीला आहे तिकडे?
हे रिऑन आहे 300.
रिऑन 300 रुपये. आणि हे एम्ब्रॉयडरीवाले
हा 200 वाला आहे.
हे 200 वाले आहेत काय? आणि हे कसे तिकडे? 250 रुपये.
कुर्सी दे दे उनको तब तक. हा 350 जयपुरी कॉटन.
हे अच्छा, जयपुरी कॉटन 350 रुपये. अच्छा, आणि कप्तान कसे आहेत?
कप्तान शॉर्ट मध्ये 300 आहे, लॉंग मध्ये 450 आहे.
अच्छा, लॉंग मध्ये 450 रुपयाला, शॉर्ट मध्ये 300 रुपयाला आहे.
छान आहे गाऊन इकडे. हे कितीला आहेत?
350. तो तीन चार पॅटर्न आहेत त्याच्यामध्ये 350 मध्ये.
अच्छा, 350. ठीक आहे, आता पुढे जाऊया आपण. हे बघा, हा आहे परफ्यूम आणि इकडे ज्वेलरी आहे. आणि हे बघा, हे ब्रेसलेट बघा, सुंदर आहे गळ्यातले. कितीला आहे दादा हे? 100 रुपयाला आहे. हे बघा, 100 100 रुपयाला आहे. आणि इयरिंग्स कितीला आहेत? हे इयरिंग्स कितीला आहेत? इयरिंग्स, हे इयरिंग्स कितीला आहेत?
200 रुपये पे आता कोरियन स्टॉक में, कलर वगैरह जाएगा नहीं, डेली वेयर है, एंटी रेस्ट Anti rest.
200 रुपये. अच्छा, कलर बिलर जाणार नाही. 200 रुपयाला ते. आणि हे हातातले ब्रेसलेट
50 50.
किती? 50 रुपये. हे 50. आणि हे कानातले इकडे
100 रुपयाला पेअर आहे.
हे आल्याचा खाजा आता प्युअर आल्याचा गावचा
100 रुपयाला जोडी आहे. हे कितीला आहेत? हे कितीला आहेत?
150.
150 रुपये.
का नाही.
क्रिस्टल आहे ना हे?
हे फणसाचे गरे आहेत ते,
विथ इयरिंग्स आहेत हे.
म्हणजे 80 रुपये.
हे बघा, हे पण छान आहेत. हे कितीला आहे रे?
पोहे घेऊन जा तुका, पोहे घेऊन जा.
100.
100 रुपये.
चहातून दुधातून भिजून खा, नाही तर गुळ खोबरा घालून.
हे बघा, इथं सगळे कोकणी प्रोडक्ट आहे.
उडदाची पिठी घेऊन जा.
कसं आहे दादा हे मालवणी खाजा?
हे 60 रुपये. हे आल्याचं आहे ते, आल्याचं आहे.
60 रुपयाला. अच्छा, आल्याचं आहे काय? आणि हे लाडू 60 रुपये.
हे खडखडे लाडू 60 रुपये. शेवाची आहे, शेंगदाण्याची आहे, कोकम आहे, फणसाचे गरे आहेत.
कोकम कसं आहे?
कोकम 100 रुपये पावा.
100 रुपये पाव. आणि हा पोहे 60 रुपये.
पोहे 60 रुपये.
60 रुपये.
हे फणसाचं 80.
फणसाचे 80.
आणि हे सगळे मसाले तिकडे आहे बघा, हे मसाले आहेत. इकडे आपण बघू शकतो, हे बघा पापड आहेत,
ती पण आंबा पोळी, फणस पोळी आहे ती.
पापड आहेत. एक कसं आहे पापडाचं पॅकेट आहे? 70 रुपये.
80.
100ला 2. अच्छा, हे बघा, हे 100ला 2 आहेत पापडाचं. कोंबडी वळी पीठ कसं आहे?
जाग्यावर कमी केले. तू आता सांगितलंच म्हणा, बोललं चाललं म्हणा.
60 रुपये अर्धा किलो. चालेल.
ओके.
आणि हे बघा, इकडे पापडचं आहे आणि हे सगळे टेस्टिंगसाठी पण ठेवलेले आहेत पापड इकडे. कसं पॅकेट आहे पापडचं?
60ला एक, 100ला दोन दादा.
अच्छा, हे बघा, यातले कुठले घ्या
लसूण आहे, मेथी आहे, पेरी पेरीचा आहे आपल्याकडे.
60 रुपयाला एक, 100ला 2.
दोन.
सगळे फ्लेवर आहेत ना?
सगळे सगळे फ्लेवर आहेत. हो, बिस्किट आहेत लहानपणाच्या ते पण सेम 60ला एक, 100ला दोन.
बिस्किट कितीला आहे ते? अच्छा, 60ला एक, 100ला 2.
इथून तिथून काय पण घ्या बिस्किटांमध्ये.
आणि टेस्टिंगला पण आहेत. आणि मसाले आहेत, हे बघा मसाले आहेत इकडे, चटणी आहेत या दोन, तांदूळ आहेत, पोहे आहेत.
घरगुती मसाले आहेत.
कसे तांदूळ आहे?
हे 100 रुपये अर्धा किलो.
100 रुपये अर्धा. आणि पोहे 100 रुपये अर्धा.
पोहे पण 100 रुपये अर्धा किलो.
आणि 80 रुपये किती?
कोकम आहेत 80 रुपये. 200 ग्राम.
200 ग्राम. आणि या मिरच्या
100ला 3 आहे, 40ला 1.
100ला 3, 40ला 1.
लोणची सगळे 60 रुपये.
हे कसं आहे?
कोकम आगर 110 रुपये अर्धा लिटर.
अर्धा आहे बघा, अर्धा आहे 110 रुपयाला.
सरबत पण आहे.
आणि इकडे बघा हे पीठ आहेत सगळी. आणि हे बघा, हे असं पूर्ण एक्झिबिशन आहे बघा, तुम्ही गर्दी बघू शकतात आजची. हे बघा, या साईडला आपण बघू शकतो हे प्रोडक्ट आहे, यामध्ये 10 रुपये 50 रुपये असे काहीतरी प्राइसिंग आहे. ते बघा, हा जो सेक्शन आहे हा 30 रुपयावाला सेक्शन आहे. 30 रुपयामध्ये डायरी आहेत, मास्किंग आहे, हे पेन आहेत, हे बघा टेप आहे. हे 30 रुपयाचा सेक्शन आहे हा. या साईडला 20 रुपयाचा सेक्शन आहे. आणि इकडे आपण बघू शकतो या साईडला 40 रुपयाचा सेक्शन आहे. हे 40 रुपयामध्ये आपण हे बघा किसनी आहे, हे पण आहे बघा, एक आहे चाकू आहे, हे बघा हे पाऊच आहे. आणि हा जो आहे 50 रुपयाचा सेक्शन आहे बघा, पेन्सिल आहे त्या मोठ्या मोठ्या आहे बघा, कलर बुक आहेत, लाकडी फणी आहेत, हे बघा कंपॉस आहेत. हा 50चा सेक्शन आहे आणि त्या साईडला आहे तो 100 रुपयाचा सेक्शन आहे. हे बघा या साईडला हा 100 रुपयाचा सेक्शन आहे. इथं 100 रुपयामध्ये आपण बघूया काय काय बघायला भेटतं आपल्याला ते. हे बघा 100 रुपयामध्ये टिफिन बॅग आहे. हे बघा, एक कंपोस्ट आहेत 100-100 रुपयाला. इकडे लहान मुलांना हे बघा पाटी आहे, खूप सुंदर पाटी आहे 100 रुपयाला. हे बघा ही 100 रुपयाला आहे, हे पण 100 रुपयाला आहे. हा बघा हा पंखा आहे 100 रुपयाला. सॉरी, हे जे आता आपण बघितलं नाही सगळं 200 रुपयाचं आहे बघा, हे 200 रुपयाचं आहे. आणि या साईडला 100 रुपयाचं आहे बघा. 100 रुपयामध्ये ही येते. हे बघा ही कंपोस्ट येते, हे कलरचं येतं. हे बघा ही कंपोस्ट आहे, हे बुक्स आहेत, हे कलरचे आहे. हा हे सगळं 100चं सेक्शन आहे. आणि हे बघा इकडे कसं आहे आता हे?
Short 350 है, लॉन्ग 450 है.
अच्छा शॉर्ट्स बघा, हे कुर्ते आहेत ना समोर लावलेले शॉर्ट्स 350 रुपयाला आहे आणि लॉंग आहे ना डिस्प्ले मध्ये 450 रुपयाला आहे. सगळ्या साईज आहेत काय? ठीक आहे.
ये कॉफी लेनी, cold coffee बहुत. This is cold coffee flavour, glass cold coffee.
अच्छा Milkshake आहे ना, कसं प्राइस आहे मिल्कशेकचं?
100ला एक आहे, दोन घेतला ना एक फ्री आहे. 200ला तीन पॅकेट, तीन पॅकेट.
अच्छा 200ला 3 पॅकेट आहे, 100 रुपयाला एक आहे, 2 वरती एक फ्री आहे.
हो, 500ला 8 फ्लेवर.
500ला 8 फ्लेवर.
टेस्ट कीजिए मैम, मिल्कशेक है.
हे बघा, आणि हे खेळणी आहेत. काय प्राइस मध्ये दादा खेळणीची?
120, 150, 180,
120, 150 आणि 180, 3 प्राइस मध्ये.
180.
अच्छा हे बघा खेळणीचं आहे, आपण बघू शकतो.
आणि या साईडला पण आहे बघा, इकडे पण पापडच आहे. कसं आहे पापडचं पॅकेट?
60ला एक, 100ला दोन.
60ला एक, 100ला दोन. हे बघा, इकडे पण सगळे फ्लेवर आहे. 60ला एक, 100ला दोन.
थोडंसं नॉर्मली तिखट असणार, कारण ह्याच्यात काळे मीठ आहे.
आणि या साईडला नमस्कार दादा.
12. हो, बोला बोला.
नमस्कार. बघा, यांच्याकडे आता एक एक बघूया. कसं आहे दादा हे?
हे 120ला.
120 रुपये. हे लाकडाचं?
हे तुम्हाला युपी सिसम मध्ये येणार. हे 700 रुपयाला. अखंड आहे.
700 रुपयाला.
हो, अखंड आहे.
अखंड आहे ना? कोणतं लाकूड आहे?
हे युपी सिसम आहे.
युपी सिसम.
सिसम.
अच्छा, हे कितीला आहे?
हे 250 रुपये, 250.
अच्छा, 250 रुपयाला आहे.
हे पापड, फुलके, वांग, ब्रेड, टोमॅटो, कांदा, पनीर त्यासाठी.
हे
हे तुम्हाला येणार 700 आणि तो 600.
700, 600.
600.
हे इकडे ट्रायप्लाय आहेत आणि कॉपर आहे ना हे?
हा, हे पितळ आणि आतमध्ये कलई गेलेली आहे, टेंबरे.
पितळ आहे ना? अच्छा, कलई केलेली आहे. कितीला आहे छोटी साईज?
1200 रुपयाला.
1200 रुपये स्टार्टिंग आहे.
हो हो हो, 1200 मग 1400 असं सात.
अच्छा, 1200, 1400 असे. आणि ही किती?
कढया पाहिजे तर कढया पण आहे.
ही कितीला आहे?
ही 400 आणि विळी घेतला तर 600.
400. ही 600. अच्छा, कितीला आहे ते?
हे असं खोबऱ्यासाठी पण येणार असं. हे येणार 300 रुपयाला. असं ओट्यावरती वगैरे फिट करायचं असं.
अच्छा, 300ला.
300 रुपयाला.
अच्छा, आणि इकडे चाळण आहे. हे इथं बेलन कसे ते?
हा बेलन तुम्हाला आपलं सिसम मध्ये आहे ते 350, सागवान मध्ये टिकूड मध्ये येतं 200.
अच्छा, 200, 350.
हा, हे सिसम आहे रोजूड आणि ही टिकूड आहे.
सिसम मध्ये 350. रोजूड. अच्छा, हे टिकूड आहे.
हे टिकूड म्हणजे सागवण.
ही 200.
हे 200 का.
चला, thank you. आणि हे बाजूला मुखवास आहे इकडे. इकडे मुखवास आहे. या साईडला आपण बघू शकतो. हे बघा, हे सगळे लोणच्याचे प्रकार आहेत इथं. कसं आहे लोणचं?
100 का पाव आहे.
100ला पाव. 100ला पाव आहे. नाही बघा, त्या साईडला गेम झोन पण आहे.
आमचं पण टाका युट्यूबला.
आणि हे काय इकडे? अच्छा, आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे ना?
हा हा, भीमाशंकरचे आयुर्वेदिक प्रोडक्ट, बीपी, डायबिटीज, वजन कमी करणं, मुळव्याध, मुतखडा, हे प्रॉब्लेम वर सॉल्व.
ओके, भीमाशंकरच्या सगळ्यासाठी आहे. ठीक आहे, चालेल, thank you.
काय लावला आहे ना मरतो.
हे बघा, इकडे पण सगळे लहान मुलांचे. कसं स्टार्टिंग काय प्राइस आहे? 20 रुपये.
आणि बस.
आई ज्वेलरीचं आहे. इकडे आपण बघू शकतो किचन आहेत. हे बघा, इकडे पण ॲसेसरीजच आहे. इकडे लहान मुलांचे बघा खेळणी आहेत. कसं आहे? 60 रुपये. आणि ही खेळणी कसे आहेत? 5-5 रुपयाला आहे. हे 5-5 रुपयाला आहे. आणि या साईडला बघा गेम झोन आहे.
इकडे बघा चिंच, चिंच घ्या, करवंद घ्या. हे बघा इकडे पण हा गेम झोनच आहे. हा आता टोटल आहे ना पूर्ण आहे ना गेम झोन आहे हा इकडचा. हे बघा हे सगळं गेम झोन आहे. आणि त्या साईडला पण आता गेम झोन मधनं आहे ना आतून जायचं आणि त्या साईडला बाहेर पडले ना तर तिकडे आता फूडचे स्टॉल आहे सगळे. अरे बघा समोर जे ना इकडे आहे ना बसायला आहे ना सिटिंगचं आहे बघा केलेलं आहे. हे सिटिंगचं इकडे केलेलं आहे बसायला. आणि हा समोर आहे बघा स्टेज आहे. आणि या साईडला आहे बघा हे पण इकडे होम प्रोडक्ट आहे.
म्हणजे का तो कसा आहे?
दादा हे कसं आहे साबणीचं?
150 रुपयाला दाखवतो.
150 रुपयाला.
याला ओपन करायचं, कपड्याचं साबण जे आहे ते याच्यामध्ये ठेवायचं. आपण रेग्युलर जे साबण लावतो ते कसं जास्त लागलं तर साबण ओलं चिपचिपीत होतं. त्याच्यामध्ये साबण सुकं ड्राय राहतं, डायरेक्टली कपड्यावरती फिरवायचं, ब्रश लावण्याची गरज लागत नाही. जे साबण 10 दिवस वापरतात ते साबण तुम्ही 15 ते 20 दिवस वापरता.
कितीला आहे?
हे 150 ला दादा, 150 रुपये, 150 रुपये, 150.
150 रुपये. या आईस क्यूबचं?
हे आईस्क्रीम नाही आता, हे तुम्हाला ट्रॅव्हलिंग सोप केस आहे.
अच्छा, ट्रॅव्हलिंग सोप केस कितीला हा?
हो आहे आहे. हे 100 रुपयाला आहे दादा.
कितीला? 100 रुपयाला.
ट्रॅव्हलिंगला वगैरे आपण कुठे जातो, छोटं साबण वगैरे असेल तर यामध्ये ठेवायचं, मोठं असेल तर याच्यामध्ये ठेवायचं. ट्रॅव्हलिंगसाठी बॅगमध्ये वगैरे घेऊन जाण्यासाठी तुम्हाला वापरता येतं.
अच्छा, ते बघा या आता आपण आत आलोय गेम झोन मध्ये. हे बघा इकडे हा पूर्ण प्रॉपर गेम झोन आहे बालनगरी. आकाश पाळणा इकडे बघा गोळा, या साईडला गोळ्याचं आहे. कितीला ताई आकाश पाळण्याचं? ताई किती रुपयाला आहे? किती रुपये? 100 रुपये. आकाश पाळण्याचे 100 रुपये. केवढा मोठा आहे बघा जबरदस्त. ते बघा आता इथं फूड स्टॉल चालू होतो. कसं आहे हा पिझ्झा?
वो 60 कर दिए ना, 105.
पिझ्झा कसा आहे हा?
पिझ्झा 60 है ना.
60 रुपये.
हाँ, वेज वाला 60 रुपये, कॉर्न वाला 80, पनीर वाला 100 रुपये.
अच्छा, पनीरवाला 100, 60 रुपये, 60 रुपये, 80 रुपये.
व्हेजिटेबल वाला आणि कॉर्न वाला 80 रुपये.
आणि हे काय आहेत?
मोमोज आहेत, मोमोज व्हेज कुरकुरे.
मोमोज आहेत. कितीला आहे ते?
हे 100 रुपये प्लेट आहे, 6 पीस येणार.
100ला 6.
हे कॉर्न चीज डॉग आहे, 100 रुपीजला एक आहे.
अच्छा, 100ला आहे पण.
बर्गर 50 रुपये बर्गर.
50 रुपयाला बर्गर.
स्पायरल पोटॅटो आहे.
कितीला आहे ते पोटॅटो?
पोटॅटो 60 रुपयाला आहे.
60 रुपयाला.
त्याच्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर आहेत.
फ्लेवर पण आहेत ना?
हो.
अच्छा, अरे बघा, इथे आहे. कितीला आहे?
ये स्मोक बिस्किट है.
कितीला आहे?
50ला.
50ला. आणि मोहितो कितीला आहे? 80 रुपयाला. सगळे फ्लेवर आहेत. हे बघा, इथं आला आपला राजस्थानी स्टॉल. अरे जबरदस्त स्टॉल आहे हा. हे बघा, ही दाल आहे, ही बाटी आहे. कसं आहे आता बाटी?
ये दाल बाटी चूरमा, ये बाटी है, दाल है, ये लहसुन का चटनी है, दिखा रहा हूँ इसके नीचे.
हा. हा. ये लहसुन का चटनी है. अच्छा, ये लहसुन का चटनी है. कैसा प्लेट है?
200 का प्लेट है.
200 रुपये. 200 रुपयाला काय काय येतं?
3 बाटी चूरमा लड्डू, दाल, लहसुन चटनी, देसी घी में है.
अच्छा, देशी घी मध्ये आहे. बघा, देसी घी आहे आणि हा चुरमा लड्डू आहे. आणि कचोरी कसली आहे?
ये मिठाई है जोधपुर की मावा कचौरी, ये 100 का 1 पीस है, स्पेशल होता है जोधपुर का।
कितीला आहे ही? 100 रुपयाला एक पीस.
ये नमकीन है, आलू प्याज का है, ये मिर्ची वड़ा है, ये 50 का 1 पीस है।
नमकीन कितीला ही? 50 रुपयाला एक पीस.
ये राजस्थानी मिर्ची वड़ा है,
मिरची वडा आहे हा. कितीला हा एक पीस?
ये 50 का 1 पीस है।
50चा.
ये मूंग दाल कचौरी 50 का 1 पीस,
अच्छा, मुंगडाळ कचोरी आहे, 50 रुपयाला एक आहे.
मूंग दाल का हलवा
अच्छा, मुंगडाळचा हलवा कितीला?
100 का प्लेट,
100 रुपयाला प्लेट. हा दहीवडा 100 रुपयाला आहे.
कहीं पर 100 का प्लेट, 70 का प्लेट, 70 प्लेट, आलू पनीर टिक्की,
हे किती रुपयाला आहे? अच्छा, 70 रुपयाला आहे प्लेट.
आलू पनीर टिक्की.
चलो, thank you दादा. बघा, हा आपला आहे राजस्थानचा स्टॉल. आणि इकडे आहे आपल्याकडे, इथे काय आहे? अच्छा, कॉर्न आहे, स्वीट कॉर्न दाखव.
ट्विस्टर कॉर्न ये अभी नहीं है, पॉपकॉर्न और ट्विस्टर
अच्छा, हे कितीला आहे?
80।
80 रुपये. हे बघा, हे यांचं आहे सोया तंदुरी चाप 130 रुपये, सोया मलाई चाप 150 रुपये, मलाई पनीर टिक्का असा 170 रुपये. हा यांचा मेनू कार्ड आहे. आणि हे बघा, आणि इकडे बघा, अरे वा, हे बघा खेकडा, बांगडा, किमा. हे बघा लॉलीपॉप कसे टाईप प्लेट? लॉलीपॉप कशी प्लेट आहे?
हे 150ला 6 पीस, 150.
150ला 6 पीस. आणि हे काय आहेत?
प्रॉन्स आहेत.
कितीला आहे प्रॉन्स?
हे 200ला 6 पीस आहे.
200ला 6. आणि हे
हे चिकन 65
कितीला आहे चिकन 65?
100ला 10 पीस.
अच्छा, 100ला 10 पीस. आणि हे किमा आहेत ना?
हा किमा आहे, वजडी आहे, कलेजी आहे, जवळा आहे. आज व्हरायटी कमी ठेवले, जरा सोमवार आहे त्याच्यामुळं.
सोमवार आहे म्हणून आहे. वजडी कशी आहे?
अजून मच्छी लावायची आहे. वजडी 50 रुपये पावामध्ये पाहिजे असेल 50 रुपये आहे आणि प्लेट हवी असेल तर 250 रुपये प्लेट.
अच्छा, प्लेट पाहिजे तर 250 रुपये. आणि जर यामधलं कोणतेही पण
किमा 200 रुपये प्लेट आहे, जवळा 180 रुपये, 180 रुपये की जवळा आहे.
200 रुपये किमा आहे, 180 रुपये जवळा प्लेट आहे,
200 रुपये प्लेट हे आहे कलेजी.
200 रुपये कलेजी आहे प्लेट. आणि जर पावामध्ये पाहिजे असेल तर 50 रुपये.
आणि सुरमई बिरमई पाहिजे साईज सर, कस्टमर आल्यानंतर फ्राय करू.
अच्छा, सुरमई पाहिजे, पापलेट पाहिजे, तर काही पाहिजे असेल तर कस्टमर आल्यावर फ्राय करून द्याल तुम्ही.
जळत जाते ना म्हणून ठेवत नाही आम्ही जास्त.
हो, चालेल. हे बघा, इकडे बघा, बांगडा कढी आहे 120 रुपये, बांगडा फ्राय आहे 100 रुपये, सुरमई कढी बघू शकता 150 रुपये, चिकन मसाला 180 रुपयाला आहे. हे बघा, हे कोळंबी फ्राय आहे 200 रुपयाला आहे. हे बघा, हे पापलेट आहे, ही सुरमई आहे 300 रुपयाला, ही मुशी मसाला आहे 180 रुपये. हे बघा, चिकन कलेजी आहे 150 रुपयाला आहे, चिकन किमा आहे 150 रुपयाला, चिकन पेटा आहे 150 रुपयाला, खेकडा आहे बघा, प्राईज नाही टाकली आहे. कोळंबी आहे बघा 250 रुपयाला, मटन मसाला आहे 200 रुपयाला, मटन वजरी आहे 200 रुपयाला. सगळे मी प्राईस तुम्हाला दाखवलेले आहे तिकडे. आणि या साईडला पण आहे बघा. अच्छा, इकडे पण. नमस्कार दादा. अच्छा, प्लेट अजून लागतात आहे काय?
हो, चालू आहे ना.
चालू आहे. हे काय आहे? चिकन रस्सा, सुका चिकन, चिकन कलेजी, ही वजडी मसाला, ही कोळंबी मसाला, हे काय आहे नी पाया सूप.
चिकन रस्सा आहे, सुका चिकन,
जरा असं दाखवाल मला, कितीला आहे पाया सूप? हा, 200 रुपयाला.
200 रुपये.
हे बघा, हे पाया सूप. आणि ही सोलकढी कितीला?
30 रुपये.
30 रुपयाला ही. चालेल, thank you. हे बघा, इकडे पण हा गोळावाला आहे. या साईडला आपण बघू शकतो. हे बघा, लॉलीपॉप आहे. कसे लॉलीपॉप?
150 का 6 पीस सर.
150ला 6. हे बघा, पोटॅटोचं कितीला आहे? 50 रुपये. हे बघा, हे दाबेली 20 रुपये. आणि हे बर्गर 50, नूडल्स 50, हे पण 50. आणि इकडे बघा, हे मंचुरियन आहे. मंचुरियन कसं आहे? 50 रुपये. हे ड्राय मंचुरियन आहे. आणि पापड मसाला 50 रुपये. हे बघा, हे आता गर्दी आहे ना वाढते जरा. आणि इकडे आहे कुल्फी 20 रुपयाला आहे. आणि हे बघा, इकडे आहे जो थालीपीठ आहे. थालीपीठ कसं आहे ताई? थालीपीठ
हे वांग्याचं भरीत भाजणी थालीपीठ आहे दादा.
कितीला आहे?
150 रुपये प्लेट. एका प्लेटला 2 पीस येणार, त्याच्यात दही आणि ठेचा येईल तुम्हाला.
अच्छा, दही आणि ठेचा येणार, 2 पीस येणार 150 रुपयाला.
धुळे.
वांगे भरीत आणि पिठलं.
पुरणपोळी.
आणि मांडापोळी कशी आहे?
100ला आहे.
100ला एक आहे ना. ही बघा, ही इथं मांडापोळी आहे. हे बघा, मांडापोळी आता ते ताई बनवतात, ते 100 रुपयाला एक पीस आहे. आणि इथं भेल आहे बघा, पाणीपुरी. इकडे पण आहे बघा, हे बटाट्याचा रोलच आहे. आणि या साईडला आपण बघू शकतो, इकडे मला वाटतं पिझ्झा आहे. या साईडला टॅटोच आहे समोर. त्या साईडला आहे बघा वडापाव. कसं आहे वडापाव? 20 रुपये. हे वडापावचा स्टॉल आहे. इकडे आपण पाणीपुरी आणि हे बघा, इथेही पापड मसाला आहे, मोहितो आहे. हे बघा, हे सगळे आता सेम स्टॉल आहे त्या साईडला पण, तिकडे पण. आणि हे बघा, हे आता आपण पूर्ण आता जत्रा कव्हर केलेली. मी तुम्हाला एकूण एक स्टॉल दाखवलेले आहेत. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरु दत्ता. Bye bye.